कल्याण लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीला आज पोलिसांनी कल्याण कोर्टात हजर केलं. यावेळी कोर्टाने दोघे आरोपींना 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. संभाव्य कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून न्यायालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नागरिकांचा रोष, फाशीची मागणी करत न्यायालयाबाहेर नागरिक आंदोलन करत असल्यानं पोलिसांचा मोठा फौजफाटा न्यायालय परिसरात तैनात करण्यात आला.
मी ॲडव्होकेट नीरज कुमार फिर्यादीतर्फे आणि माझे सिनियर ॲडव्होकेट संजय मिश्राजी, आम्ही दोघे त्या ठिकाणी फिर्यादीतर्फे कोर्टात हजर होतो. त्या ठिकाणी जो आरोपी नंबर 1 आहे तो पोलिसांना इंट्रोगेशनमध्ये मिसलीड करतोय या प्रकारचा आम्ही कोर्टापुढे नमूद केलेला होता. परंतु पोलिसांनी पोलीस कस्टडी न देता दोन्ही आरोपींना 18 तारखेपर्यंत MCR केलेला आहे. ज्या पद्धतीने मागच्या इंट्रोगेशनमध्ये आरोपी नंबर 1ने सांगितलं की मोबाईल त्यांनी वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु आता ते मोबाईल कुठेतरी शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी 5,000 रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन IDs वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे CDR पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीला अटक होण्यासाठी 26 दिवस का लागले असा सवाल आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. आमची पहिल्या दिवसापासूनच मागणी आहे की या प्रकरणातील मुलं कमी वयाची असून त्यातील मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचं ते म्हणाले.
हे बघा, हे प्रकरण होऊन पूर्ण 26 दिवस झाले आणि हे प्रकरण ज्या पद्धतीने सभागृहामध्ये किंवा सर्व पक्षाच्या आमदारांनी मांडलं, त्याच्यानंतर जो लोकांमध्ये ह्या संदर्भातला रोष आहे, आपण बीड जिल्ह्याचा जो मोर्चा झाला, रस्त्यावरती लोक तिथं उतरले, 1 लाखाच्या पुढे तिची आकडेवारी. आणि आता म्हणजे मी जसं माझ्या कानावरती अनेक जिल्ह्यांमध्ये मोर्चे निघतात, परभणीमध्ये पण मोर्चा निघतो, पण एवढं मोठे सर्व लोकांचं लक्ष असताना, मीडियामध्ये रोज हे चालू असताना 26-26 दिवस अटकेला कशामुळे लागतात ते, हा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमची पहिल्या दिवशीपासून मागणी आहे की हे जे काही मुलं आहेत, ते कमी वयाची मुलं आहेत, ह्यांना ज्यांनी करायला लावलं तो मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे. दुसरा प्रश्न की मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की हा मास्टर माइंड आहे. वाल्मिक कराड अटक होऊन सुद्धा 302 मध्ये हा कट कारस्थान ह्यांनी रचना, हे कनेक्शन पूर्ण खंडणीपासून दिसतंय आपल्याला. खंडणीपासून हा गुन्हा झाला. हे जेवढे पण काही मुलं सापडतात त्याच्यामधले 2 ते 3 मुलं त्या वाल्मिक कराडचे घरचे नातेवाईक आहेत, त्यांचे त्या CDR मध्ये त्यांची ते सापडले. मग 302 मध्ये आपण त्यांचं नाव कट कारस्थान म्हणून आपण का घेतलं? आणि कुठेतरी राजकीय संरक्षण हे धनंजय मुंडे साहेबांकडून मंत्री असल्यापासून भेटतं. 26 दिवस ज्या पद्धतीने ह्यांची अटकी होतात, आता एखाद्या पिक्चर स्टाईलमध्ये वाल्मिक कराड गाडीमध्ये येतात, जो गाडी चालक आहे काहीतरी त्याचं नाव मोराळे, तो तिथं अनेक त्या घटनास्थळी माझं मसाजोगला जेव्हा काही मोठे नेते येतात त्यांच्या मागे गाडी लावून असतो तो. हा विषय विचार करण्यासारखा. परत मला जी माहिती आहे की 28 तारखेपर्यंत, म्हणजे किती दिवसापासून, 5 दिवस असतील, 6 दिवस असतील, हे पूर्ण दिवस माहित नाही, पण हॉस्पिटलचं नाव माझ्या कानावरती आलेलं आहे आणि मी एक ते पत्र देणार आहे. हे पहिल्यांदाच आपण बघतो की आरोपी एखाद्या गुन्ह्यामध्ये, एखादा गंभीर गुन्हा झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असल्यानंतर आरोपी एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, मस्त टीव्हीवरती सगळ्या घडामोडी बघतो, मग त्याला कधी जमा व्हायचे, मग त्याचे धनंजय मुंडे साहेबांची जेव्हा वरिष्ठांची भेट झाल्यानंतर तो एका गाडीमध्ये येतो, तिथे जमा होतो. आज 26 दिवसानंतर सुद्धा बाकीचे आरोपी वेळेप्रमाणे त्यांच्या जमा होतात. काही वेळ दिला जातो ह्यांना काहीतरी पुरावे नष्ट करायला. माझी एक तर हे सर्व गोष्टीमध्ये मागणी मी पहिल्यापासून ठाम आहे. काही CDR मध्ये सुद्धा जे काही नाव मोबाईलचे मग मी आज पोलीस प्रशासनाकडे देणार आहे. दुसरी गोष्ट जी 28 तारखेला मला पूर्णपणे माहिती की जेव्हा हे मोर्चा निघाल्यानंतर 28 तारखेला काहीतरी रात्री त्यांनी तिथून डिस्चार्ज घेतलाय. मग त्या हॉस्पिटलमध्ये त्या CCTV फुटेजचं सुद्धा मी पत्र देणार की त्या कालावधीमध्ये कोण त्यांना तिथं भेटायला आलं होतं, काय चालू आहे प्रशासनाचं. आणि माझी पूर्णपणे मागणी की हा तपास फास्ट ट्रॅक वरती घेतलेला आहे, सरकारने सुद्धा ह्याच्यावरती दखल घेतलेली आहे. पण पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब जे काय कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये असताना प्रशासनामध्ये काही अधिकारी बदलले होते, तिथं घेतले होते आणि तिथं कुठंतरी मागं पुढं होतंय असं मला वाटतं. पण आमची नैतिकता त्यांनी दाखवा, त्यांनी हा तपास तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि पूर्णपणे तपास म्हणजे जे कुणी दोषी आहेत मग ते फरार असल्यापासून जे कुणी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये हॉस्पिटलमध्ये त्यांच्या कुणाशी गाठीभेटी झाल्या किंवा आतापर्यंत 26 दिवस का लागतात ते, आणि लवकरात लवकर जे सगळे हे जे आहेत हे प्रशासनाने हे लोकांसमोर आणले पाहिजे, त्यांना अटकी झाली पाहिजे.
भैया, तुम्ही म्हणालात की ते ठरवून अटक होतात, मात्र एकीकडे CID, SIT, police तपास करताय. काय वाटतंय, विश्वास आहे तुमचा?
बघा, सरकारने ज्या पद्धतीने तिथं मांडणी केली, मी विरोधात जरी असलो असलो तर काही गोष्टी मान्य केल्या पाहिजे की सीएम साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, त्यांचे सुद्धा जे आमदार आहेत तिथं त्यांनी ही मागणी केली. आम्ही त्यांच्या दालनात सुद्धा जाऊन तिथं बोललो, मी आता मुंबईलाही बोललो, तर त्यांनी सरकार म्हणून आश्वासित केले की कुणी जरी गुन्हेगार असतील ह्याच्यामध्ये तर त्यांना शिक्षा भेटणार आहे. पण वस्तुस्थिती जी जिल्ह्याची आम्ही बघतो की जे काही मांडतोय आम्ही, ते पालकमंत्री असताना जे काही अधिकारी तिथं जिल्ह्यामध्ये आले होते तर त्यांच्यामुळेच काही ना काहीतरी संरक्षण, आज 26-26 दिवस झालेत ना सगळ्या गोष्टी, आणि कुणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतो तिथून ते डिस्चार्ज होऊन तिथं येतात, हे 26 तारखेला हे अटक होतात. म्हणून एक संरक्षण म्हणून जे मंत्री आहेत म्हणजे धनंजय मुंडे साहेब, त्यांचं संरक्षण आहे, त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे.
कल्याण डोंबिवलीतील ट्रॅफिकचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी केडीएमसी आयुक्तांची आढावा बैठक पार पडली. प्रामुख्याने ट्रॅफिकचा विषय कसा मार्गी लावता येईल त्यानुसार अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. कल्याण डोंबिवली सुरू असलेल्या मेट्रोचे काम तसेच रिंग रोडच्या कामाबद्दल केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी माहिती दिली आहे.
काय बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला किंवा काय सूचना करण्यात आल्या?
आज आपली MMRDAचे अधिकाऱ्यांसमवेत बैठक होती. यामध्ये MMRDA मार्फत सुरू असलेले सर्व प्रकल्प जे आहेत त्यांचे कोऑर्डिनेशनसाठी मीटिंग ठेवली होती. प्रामुख्याने ट्रॅफिकचे जे आपल्याला विषय होत आहेत ते कसे मार्गी लावता येईल, MSRDC आणि MMRDA, MSEB यांचे जे विषय होते त्याच्या बाबतीत आपण नियोजन करून अधिकाऱ्यांना योग्य ते निर्देश दिलेले आहेत. पत्रीपूलपासनं गुरुदेव हॉटेलपर्यंतचा जो मेट्रोचं काम आहे ते जेव्हा सुरू होणार आहे तेव्हा रोडचं डायव्हर्शन प्लॅन कसं असेल यासाठी ट्रॅफिक DCP पण उपस्थित होते आणि त्यांनी पण जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. लवकरच थोडा सुरळीत नियोजन सोबत हा जो प्लॅन आहे तो एक्झिक्यूट केला जाणार आहे.
त्या बाबतीत काय माहिती आहे?
आपला MMRDA मार्फत जो रिंग रूट सुरू आहे त्याचं सेगमेंट 5 आणि 6 ऑलमोस्ट कंप्लीट झाला होता. त्यामध्ये काही डिमॉलिशन्स आहेत ते आम्ही 80% पर्यंत कंप्लीट केलेले आहेत. त्या रिंग रूटच्या बाबतीमध्ये आता MMRDA मार्फत पुन्हाशी एकदा टेंडर काढून जे रिंग रोड बनवण्याचं काम आहे ते सुरू केलं जाणार आहे. यासोबतच आज रोजी सेगमेंट 3 आणि 4 रिंग रोडचं काम सुरू आहे आणि सेगमेंट 8चाही काम सुरू झालेलं आहे. या बाबतीत ज्या काही अडचणी होत्या with respect to land acquisition त्याच्या बाबतीत डिस्कशन झाला आणि ऑल अधिकाऱ्यांचा बैठकीमध्ये जे लोक आहेत ज्यांना TDR देऊन आपण जागा ताब्यात घ्यायची आहे त्याच्यावरती डिस्कशन झाली आहे आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई आमचे अधिकारी करणार आहेत आणि रिंग रूट जे आहे ते सुरळीत आणि फास्ट गतीने कंप्लीट होईल यासाठी महानगरपालिकेमार्फत दक्षता घेतली जाणार आहे.
मोबदला घराच्या स्वरूपात असेल, आर्थिक स्वरूपात असेल की TDR स्वरूपात असेल?
आपला DP रोडमधला जो TDR जो रिंग रोड आहे त्याचा मोबदला ॲज अ पॉलिसी म्हणून महानगरपालिकेमार्फत TDR स्वरूपात दिला जातो. तरीही मागच्या एक शासनाकडनं आलेली परवानगीच्या अनुषंगाने तिकडे ज्या लोकांचे घर बाधित होत आहे, ज्यामुळे लोक होमलेस होत आहेत, तिकडे त्यांना प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणून घर देण्यात यावं यासाठी BSUPची इमारतीमधनं परवानगी देण्यात आलेली आहे. ऑलरेडी सेगमेंट 5 आणि 6मध्ये जवळपास 800 लोकांना आम्ही या पद्धतीने घर अलॉट केलेले आहे आणि उर्वरित रिंग रोडमध्ये पण जे बाधित होणारे PAP आहेत त्यांना या पद्धतीने घर अलॉट केले जाणार आहे. एक विषय असा आमच्या निदर्शनास आला आहे की जे आरोपी होते ते ज्या बिल्डिंगमध्ये राहत होते त्या बिल्डिंग डायलिपिटेटेड आहे. त्याला नोटीस दिली गेली होती आमच्या लोकांमार्फत, खात्रीनंतर असं समजला. त्या नोटीसच्या अनुषंगाने त्यांनी रिपेअर काही करून घेतलेले आहेत, पण त्याचे जे पुरावे ते महानगरपालिकेकडे अजून सादर केले नाही. तर आम्ही आता त्यांना नोटीस बजावतो आणि जे पुरावे ते देतील ते व्हेरीफाय करून योग्य ती कारवाई करतो.